वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्जुन सलगर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उस्मानाबाद लोकसभेकरिता वंचित बहुजन आघाडीचे नेते अर्जुन दादा सलगर यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून मिरवणुकीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. देशातल्या सर्वात मागास जिल्ह्याचे मागासलेपण घालविण्यासाठी आणि दुष्काळ कायमस्वरूपी हटविण्यासाठी अर्जुन सलगर यांनी निर्धार केलेला असून उस्मानाबादमधील जनता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला खंबीरपणे पाठीशी उभी राहील असा आशावाद या प्रसंगी व्यक्त करण्यात आला.
भारतातल्या सगळ्यात मागास जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम क्रमांक उस्मानाबादचा आहे. उस्मानाबादचे पिण्याचे पाण्याचे आणि शेतकऱ्याच्या पाण्याचे प्रश्न सुटलेले नसताना इथले आमदार आणि खासदार आणखी नवीन 8 साखर कारखान्याचे प्रस्ताव पाठवत आहेत. एकच कारखाना मोडून खाल्लेले असताना आणखीन शेतकऱ्यांना शेतीला पाणी नसताना आणखीन 8 साखर कारखाने इथं उभा करण्याचा घाट घालतायत. इथं शिक्षणाचा दर्जा चांगला नाही. इथले युवक जे काय शिक्षणासाठी बाहेर जातात, नोकऱ्यासाठी बाहेर जातात, हा जिल्हा भकास होत चाललेला आहे. हे घराणेशाही, ह्यांच्या घरातले दोन्ही उमेदवार आत्तापर्यंत उस्मानाबादनं ह्यांचा सर्व खेळ बघितलेला आहे. तर मी वंचिताचा प्रतिनिधी म्हणून सर्व वंचित समूहाचं नेतृत्व करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उस्मानाबाद लोकसभेमध्ये आज उमेदवारी दाखल केलेली आहे. इथल्या सर्व वंचितांना न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, ओवैसी साहेबांच्या विचाराने ह्या जिल्ह्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा अजेंडा काय?
आमचा अजेंडा आहे की ह्या जिल्ह्यामध्ये किमान एक 5 मध्यम प्रकल्प उभा राहिले पाहिजे. त्या मध्यम प्रकल्पाच्या माध्यमातून किमान 2-2 तालुक्याला व्यवस्थितपणे पाणी मिळालं पाहिजे. नदीजोड प्रकल्पामधून एखादी नदी उस्मानाबादकडे आणता आली पाहिजे. अशा पद्धतीने इथला दुष्काळ निवारण केलं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये 2 तळी उभा केले पाहिजेत आणि गावच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. पाणी एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट करण्याची गोष्ट नाही. पुण्यामध्ये 5 धरण आहेत, 5पैकी 4 धरण हे उद्योगपत्यांना दान केलेले आहेत. एक धरणावर 2 जिल्हे पाणी पित आहे. तर हे जी भांडवलदार आहेत महाराष्ट्रातले राजकारणी, प्रत्येकाचे 4-4 5-5 कारखाने आहेत. हे कारखान्याच्या पलीकडे यांना कुठलंही विश्व नाही आहे. म्हणून सामान्य शेतकऱ्यांचा आवाज म्हणून मी आज उस्मानाबाद लोकसभेमध्ये उमेदवारी भरत आहे.
उमेदवारी अर्ज भरतेवेळी मिलिंद रोकडे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष भारिप, डॉक्टर SR Waghmare जिल्हाध्यक्ष भारिप, मुजीब पठाण जिल्हाध्यक्ष वंचित आघाडी, जफर मुजावर जिल्हाध्यक्ष MIM, Nagesh Sheth Chavan आघाडीचे नेते, सुशील कुमार बनसोडे वंचित आघाडी युवक अध्यक्ष, अलंकार बनसोडे सम्यक विद्यार्थी संघटना, राम गायकवाड जिल्हा संघटक वंचित बहुजन आघाडी यांच्यासहित सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या नेत्या आणि हजारो संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.